हदगाव तालुक्यातील तामसा येथील किशन ट्रेडिंग कंपनी या भुसार दुकानावर खुलेआम काळ्या बाजारातील राशनचा गहू तांदूळ खरेदी होत आहे. आम्ही कोणालाही भीत नाही असं म्हणत तामस्यात राशन गहू तांदूळ मोठ्या प्रमाणात खरेदी होत असल्याचा आरोप परिसरातील नागरिकांनी केला आहे. तामसा भोकर रोड येथील मुख्य भुसार व्यापारपेठ असून या ठिकाणी किशन ट्रेडिंग कंपनी असून या ठिकाणी राजरोसपणे राशनचा गहू तांदूळ मोठ्या प्रमाणात विक्री होत असतो आणि या ठिकाणी भुसार व्यापारी आपली बोलेरो पिकअप घेऊन खुलेआम हिमायतनगर येथील एक गहू तांदूळ माफियाकडे घेऊन जात असतो. तामसा, हदगाव, नेवघा तसेच दोन्ही तालुक्यातील गहू तांदूळ आम्ही हिमायतनगर येथील गहू तांदूळ माफियाकडे घेऊन जात असतो आणि त्यासाठी आम्ही कोणालाही घाबरत नाही असे खुद्द बोलेरो पिकअपच्या चालकांनी सांगितले आहे. या ठिकाणी तामसा गावात सुमारे पंचेचाळीस गावे जोडली असून या ठिकाणी किशन ट्रेडिंगचे भोकर रोड आणि नांदेड रोडवर असे दोन दुकान असून या ठिकाणी बऱ्याच दुकानांवरती राशनचा गहू तांदूळ खरेदी केला जातो. तेव्हा तामसा भुसार बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात काळा बाजार सुरू असून या ठिकाणी खुलेआम राशनचा गहू तांदूळ खरेदी करताना भुसार व्यापारी दिसत आहे. या ठिकाणी कोणत्याही महसूल अधिकारी यांचे लक्ष नाही. हदगावचे तहसीलदार विनोद गुंडमवार यांना दूरध्वनीवरून संपर्क केला, परंतु त्यांना पत्रकार आणि सामान्य नागरिकांचे फोन उचलण्यास वेळ मिळत नसल्याने हदगाव तालुक्यात राशन घोटाळा आणि सामान्य नागरिकांची महसूल विभागाकडून होणारी आर्थिक लूट हे उघड चित्र आहे. तेव्हा महसूल विभागातील कर्तव्यदक्ष महिला उपविभागीय अधिकारी संगेवार, जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी व्यक्तिगत लक्ष घालून तामसा परिसरातील काळ्या बाजारात गहू तांदूळ खरेदी करून विक्री करणारे किशन ट्रेडिंग कंपनी विरुद्ध कारवाई करावी अशी मागणी जनतेमधून होत आहे. Babasaheb Khanjode, M C N news, Hadgaon.